नमस्कार. आज आपण बनवणार आहे अंड्याचं पारंपरिक पद्धतीचं बनवलं जाणारं कालवण. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 अंडी घ्यायची आहे, 4 चमचे कांदा आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे कांदा भाजून, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, कांदा बारीक कापून घेतलेला, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे, त्यात हिरवी मिरची घालायची, बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता कांदा मऊ झाल्यावर यामध्ये हळद घालायची थोडीशी. हळद घातल्यावर ही अंडी आपल्याला यामध्ये फोडून घालायची आहे. चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करत असतानाच यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. खूप असं परतवायचं नाही आहे, नाहीतर ते गोळे होणार नाही. आपल्याला त्याचे गोळे बनवायचे आहे, नाही तर मग ते जास्त भुर्जीप्रमाणे बारीक होऊन जाईल. त्यासाठी खूप असं परतवायचं नाही आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. गॅस सिमच ठेवायचा आणि थोडंसं मिक्स करायचं आहे अगदी अलगदपणे, जेणेकरून त्याचे फक्त गोळे बनले पाहिजे. याप्रमाणे थोडंसं तेल घालायचं आहे आता यावर. आता हे गोळे बनवून तयार आहे. आता हे आपण काढून घेऊया. याप्रमाणे हे असे गोळे तयार होतात. आता आपल्याला काढून घेतल्यावर ह्याच कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं तापल्यावर त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. लगेचच आलं लसूण आणि कांद्याची पेस्ट घालायची यामध्ये. आता चांगलं हे सर्व साहित्य आपल्याला परतवून घ्यायचं आहे तेलावर, तेल सुटेपर्यंत. परतवत असतानाच त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. याप्रमाणे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे मसाल्याचं सर्व साहित्य परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घातल्यावर मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आता चांगली उकळी आणून घ्यायची आहे या रशाला. याप्रमाणे रशाला चांगली 1 ते 2 उकळी आलेली आहे. तवंगही छान आला आहे. आता यामध्ये आपण हे अंडी घालायचं आहे. याप्रमाणे थोडेसे मिक्स करून घ्यायचे. याप्रमाणे असं वेगळ्या पद्धतीचं आणि वेगळ्या चवीचं अंड्याचं कालवण तयार आहे. कोथिंबीर घालायची.